हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी हा ब्लॉग काढत आहे मी. तर ब्लॉगचं कारण आहे की आमच्याकडे खूप दिवसाच्या बाद पाऊस आला आहे रात्री आणि बघा सर्व हिरवं हिरवगार आणि पाऊस पण पडला आहे. आज सकाळी सकाळी खूप पाऊस आला आहे इकडे. आणि सर्वांना गुड मॉर्निंग पण. आता उठले मी आणि बघा मित्रांनो, खूप सारे झाड लावलेले आहेत माझ्या इथे. बघा, सदाफुली आहे, सदाफुली आहे. याला खूप सारे फुलं फुलं आले आहेत, शुभ्र कलरचे, पांढरं शुभ्र. आणि हे बघा, निंबाचं झाड पण आहे. आणि मेन म्हणजे माझ्या दारी पिंपळाचं झाड पण आहे. ते गाणं ऐकलंच असेल, माझ्या अंगणी पिंपळ झाड, त्याच्या पुढचं काही येत नाही गाणं. तर मित्रांनो, ही सारे झाडं आहेत इथं आणि हिरवेगार आहेत माझ्या अंगणात. पिंपळाचं झाड दिसले की नाही हे काय सांगा तुम्हाला, बघा. तर मित्रांनो, खूप दिवसाच्या बाद पाऊस आला तर खूप छान वाटलंय. नारळाचे झाडं पण आहेत, पाहू शकता तुम्ही, नारळाचे झाडं पण आहेत. गेट आहे लावलेलं, आंबा पण आहे, कदमचं झाड पण आहे, सर्वात मोठा कदम. बघा, नारळाचं झाड पण आहे. आणि हे बघा, पाऊस आला आहे, पाणी पाणी झालं आहे सर्वीकडे. तर मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पण पाऊस पडला का? आणि माझा हा छोटासा ब्लॉग व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं माझ्या घरातलं झाडं वातावरण. आणि खूप छान वातावरण पण आहे. तर चला मित्रांनो, आत्ता मी हा छोटासा ब्लॉग बंद करून ब्रश वगैरे करते. अजून ब्रश पण राहिला, मी छोटासा ब्लॉग काढला. आजीने घासले वाटते, तर आजी घासले का आजी दात? दात घासले? आजीचे दात घासून झाले आहेत. आमचं सर्व राहिलं आहे आता. मी पण ब्रश करून घेते बघा. तर बाय मित्रांनो, नक्की व्हिडिओ पहा, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. छोटासा ब्लॉग पाहिजे. तर बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.